नमस्कार पोरीनो, बरे आहे का? मी पण बरे आहे. जय सद्गुरू. आपण आज जिलेबी बनवणार आहे. मला खूप आवडते ना, सगळ्यांनाच आवडते. म्हणजे आपण जिलेबी बनवायची आहे. बघूया आपण काय काय घेतलं जिलेबीसाठी. हे बघा, 1 वाटी मैदा घेतला आहे, 1 वाटी साखर घेतली आहे, एक छोटी 1 वाटी दही घेतले, पुरतं मीठ घेतले, हे आपला कलर आहे खायचा, आणि ही अर्धी वाटी तूप घेतले, हे एक इनोची पुडी आणली. तर आपण आता करूया. चला आपण आता जिलेबीचं पीठ तयार करूया पुरीनो. पुरीनो, 1 वाटी मैदा घेतला मी आता. आता हे आता आपण चवीपुरतं मीठ घालूया. गोडाचा पदार्थ असला तरी चवीला मीठ घालावंच, म्हणजे छान चव लागते. आपण चवीपुरतं मीठ घातलं आता ह्याच्यात. आपण आता हे दही घालूया. हे 2 चमचे तूप घेतले मी, ते आता घालू ह्याच्यात. आपण हे सगळं आता मिक्स करून घेऊया. हे बघा पूर्ण इनोची एक अर्धी पुडी मी घेतली आहे, अर्धी ठेवली आपण, अर्धीच घेतली आहे. तर घालूया आपण ह्याच्यात. आता हे सगळं असं मिक्स करून घेऊया आपण. चला आपण ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालूया आता आणि पीठ करून घेऊया तयार जिलेबीचं. असं सारखं एकसारखं पिसून घ्यायचं पीठ. बघा आपलं पीठ तयार झाले आता. बघा तार कशी आली आहे. आपण आता ह्याला 5 मिनटं भिजत ठेवूया आणि आपण पाक करून घेऊया आता जिलेबीसाठी. 1.5 फुलपात्र पाणी ओतले छोटं ही. आता आपण 1 वाटी साखर घालूया ह्याच्यात. आपण आता थोडासा कलर घालूया. आता आपण एक ही वेलची बारीक करून घेतली आहे, पूड करून घेतली एका वेलचीची, ती घालूया. आता हे आपण साखर विरघळेपर्यंत छान हलवून घ्यायचं. पुरीनो बघूया आपण आता आपला पाक आलाय का. जास्त करायचा नाही, पुढं जाऊन द्यायचा नाही. जरा चिकट झाला असा झालाय आपला पाक चिकट. आपण आता उतरूया. पूर्ण मी कॅरी बॅग घेतली आहे. तुम्ही बारकं काहीतरी घेतलं, बाटली बिटली तरी चालते. मी घेतले कॅरी बॅग, असं एका साईडला भरून सोडूया आपण जिलेबी आता ह्याच्यात. आता कॅरी बॅगमध्ये भरून घेऊया पीठ. हे बघा पूर्ण हे भरलं कॅरी बॅगमध्ये. इथं आता होल तुम्हाला कसं पाहिजे तसं बारीक मोठं तुम्ही पाडून घेऊ शकता. मी आता पाडते होल ह्याला.
बघा आपली जिलेबी कशी झाली आहे. असं उलटून घ्यायची. आता आपण जरा ह्याला कलर येतो भाजून घेऊया तळून. बघा पुरीनो कशी झाली आपली जिलेबी. आता आपण पाकात टाकूया. मस्त पाकात मुरते बघा आता गरम गरम टाकली की छान. चला आपण आता सगळ्या करून घेऊया अशाच. बघा पुरीनो झाली आपली जिलेबी तयार. मस्त झाली का नाही जिलेबी बघा. करा तुम्ही पण अशी जास्त मोठी करायची नाही, बारीकच करायची जरा, म्हणजे छान पाकात मुरते. किती छान झाले बघा जिलेबी. तुम्ही पण असेच करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असली जिलेबीची तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. या जिलेबी खायला पुरीनो.